आगमन या ठिकाणी झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं आणि आदरणीय ताई साहेबांचं स्वागत करूया. आता महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर परळी विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री धनंजय मुंडे साहेब हे गणरायाचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी जात आहेत. ही ऐतिहासिक सभा आणि या सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं इथे आम्ही मनस्वी स्वागत करत आहोत. समोर बसून घ्यायचं आहे. काही मीडियाचे प्रतिनिधी समोर आहेत, त्यांची सूचना आहे, कृपया समोरच्या बाजूस थांबलेल्या नागरिकांनी कृपया स्थानापन्न व्हावं. अगदी काही मिनिटांमध्येच आणि अगदी काही क्षणांमध्येच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं मुख्य व्यासपीठावरती आगमन होईल. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, त्याचबरोबर महायुतीचे प्रभागनिहाय अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराची सांगता सभा आणि आता अगदी काही क्षणांमध्येच या ठिकाणी माननीय ताईसाहेबांचं आणि आदरणीय साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. प्रभू वैद्यनाथाची आपली नगरी ही नगरी कायमच समृद्ध व्हावी यासाठी साहेबांनी आणि ताईसाहेब.